भारतीय वायुदल 23 जुलैपासून राजस्थानच्या वाळवंटी भागात युद्ध सराव करणार आहे. बारमेर ते जोधपूर या भागात होणाऱ्या या सरावात राफेल, सुखोई आणि जॅग्वार सारखे अत्याधुनिक लढाऊ विमानं सहभागी होणार आहेत. या सरावासाठी नोटॅम अर्थात नोटीस टू एअरमॅन जारी करण्यात आले. तर चला जाणून घेऊया वायुदलाच्या युद्ध सरावाचं महत्त्व आणि त्यामागील जय्यत तयारी. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. हा युद्ध सराव 23 ते 25 जुलै दरम्यान रणनीतीसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या राजस्थानच्या वाळवंटी भागात होणार आहे. या क्षेत्रात यापूर्वी भारत पाकिस्तान हवाई संघर्षादरम्यान पाकिस्तानी ड्रोन आणि क्षेपणास्त्रांचा सर्वाधिक वापर पाहायला मिळाला होता. मात्र भारतीय वायुदलानं त्यावेळी या धोक्यांना यशस्वीपणे तोंड दिलं. आता या सरावात हवाई आणि जमिनीवरील लक्ष्यांवर अचूक हल्ले करण्याचा सराव केला जाणार आहे. विशेष म्हणजे रात्रीच्या वेळी होणाऱ्या गुंतागुंतीच्या ऑपरेशन्सवरही विशेष लक्ष दिलं जाणार आहे. हा सराव भारतीय वायुदलाच्या युद्ध सज्जतेचं प्रतीक आहे. राफेल, सुखोई 30 आणि मिराज 2000 सारखी विमानं या सरावात सहभागी होणार आहेत. ही विमानं अत्याधुनिक तंत्रज्ञानानं सुसज्ज आहेत. कोणत्याही परिस्थितीत शत्रूला चोख प्रत्युत्तर देण्यास सक्षम आहेत. हा सराव अत्यंत नियोजित आणि सुरक्षित पद्धतीने होणार आहे. नोटॅम म्हणजे नोटीस टू एअरमॅन ही अशी एक सूचना आहे जी विशिष्ट हवाई क्षेत्रात नागरी विमान वाहतुकीला बंदी घालते. त्यामुळे लष्करी विमानं, क्षेपणास्त्र आणि ड्रोन यांना कोणत्याही अडथळ्याशिवाय ऑपरेट करता येतं. तसंच नागरी विमानांचा धोका टाळला जातो. नोटॅममुळे तात्पुरता त्रास होऊ शकतो, मात्र देशाच्या सुरक्षेसाठी हे करणं गरजेचं असल्याचं काही राजस्थानवासियांचं म्हणणं आहे. भारतीय वायुदलाचा हा युद्ध सराव देशाच्या संरक्षण यंत्रणेची ताकद, सामर्थ्य आणि तयारी दाखवतो. राजस्थानच्या आकाशात राफेल आणि सुखोई विमानांचा गडगडाट ऐकू येणार आहे आणि हा आवाज प्रत्येक भारतीयाचा अभिमान भरून टाकणारा आणि शत्रू राष्ट्रांना धडकी भरवणारा आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.